मिरज तालुक्यातील करोली एम गावामध्ये अवैध दारू विक्री सुरू आहे. एकाच गावात दोन वेगवेगळ्या ठिकाणी देशी दारूच्या बाटल्यांची खुलेआम विक्री सुरू असल्याने मिरज ग्रामीण पोलिसांनी दारू विक्री अड्ड्यावर छापा टाकला. परंतु माझ्या दुकानात दारू मिळते याची टीप पोलिसांना तूच दिलीस असे म्हणत दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली. हाणामारीचे रूपांतर वाढल्याने लोखंडी पात्याचे कोयते, दगड व खुरपे हातात घेऊन एकमेकांच्या शरीरावर जखमा करण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की करोली एम या गावामध्ये महेश बयाजी पाटोळे व श्रीकांत बाबूराव चव्हाण हे दोघेही देशी दारू व हातभट्टी विक्री करतात. मिरज ग्रामीण पोलिसांनी दारू विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करताच एकमेकांना जाब विचारत गैरसमज करून पोलिसांना टीप दिल्याच्या रागातून हाणामारी केली. या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम 118(1), 115(2), 324(3)(5) व 190, 191(2)(3) नुसार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात एकमेकांविरोधात गुन्हे दाखल आहेत. याचा अधिक तपास हेड कॉन्स्टेबल 407 कांबळे हे करीत आहेत.